नमस्ते माय युट्यूब फॅमिली, कशात तुम्ही सर्वजण? Solapuri Tai या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आशा करते तुम्ही सर्वजण खूप मस्त आणि खूप मजेत असाल. बघा, पांढरे केस काळे करण्यासाठी तुम्ही केमिकलवालं डाय जे असतं ते यूज करत असाल किंवा केमिकलवाली मेहंदी जर यूज करत असाल ताईंनो, ते आत्ताच बंद करा, कारण की हे खूप जास्त हानिकारक असतं आपल्या केसांसाठी, आपल्या स्किनसाठी सुद्धा. बऱ्याच ताईंना अशा प्रकारचे डाय वापरल्यानंतर त्यांची दृष्टी जी आहे म्हणजे की नजर जी आहे, जे आपल्याला दिसतं ते कालांतराने कमी कमी दिसायला लागतं. असे दुष्परिणाम खूप सारे होतात आणि स्किन म्हणजे डोळ्याच्या आजूबाजूला सुद्धा काळी वर्तुळं येतात किंवा आज जेवढे तुमचे पांढरे केस आहेत त्याच्या दुप्पट काही दिवसातच तुम्हाला पांढरे तुमचे केस दिसणारे आहेत. यासाठी असे दुष्परिणाम होऊ नये यासाठी घरगुती उपाय कधीही चांगले असतात. त्यामुळं तुम्ही केमिकलवाले डाय सगळे काही बंद करून घरगुती उपायाने तुमचे पांढरे केस काळे नक्की करू शकता. माझ्या चॅनलवरती अशा भरपूर साऱ्या रेसिपी आहेत जी तेलाच्या आहेत. तेलामुळे सुद्धा तुमचे अकाली झालेले पांढरे केस काळे होऊ शकतात. मेहंदीच्या रेसिपी आहेत, मेहंदी कशी भिजवायची, काय भिजवायची, कशी बनवायची, या सगळ्या रेसिपी माझ्या चॅनलवरती आहेत. तुम्ही व्हिजिट नक्की करा आणि आवडलं तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. तर चला आजचा व्हिडिओ, या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत तर पांढरे केस काळे करायचा हा साधा सोपा उपाय आपण इथं पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला काय लागणार आहे बघा, लोखंडाची कढई ही आवश्यकच असते. नेहमी तुम्हाला मी सांगत असते की लोखंडाची कढई एखादी तरी घरामध्ये असावी. तर लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपण सुरुवातीला काय घातलेलं आहे बघा, तर डाळिंबाचं जे साल्टं असतं जे की आपण फेकून देतो ते साल्टं आपल्याला थोडंसं घ्यायचं आहे. साधारणतः अर्ध्या डाळिंबाचं साल्टं मी घेतलेलं आहे आणि ते कट करून घ्यायचं आहे, बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर केळाचं जे साल्टं असतं ते सुद्धा घ्यायचं आहे. अर्ध्या केळाचं साल्टं तुम्ही यूज करू शकता, तर ते सुद्धा कट करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथं कढीपत्ता यूज करायचा आहे. हे सगळे जे पण इन्ग्रेडियंट्स मी आता इथं वापरते सगळे केसांसाठी खूप जास्त वरदान आहेत. तुमचे अकाली झालेले पांढरे केस जे आहेत ते काळे होण्यासाठी. जर तुमचे 40-45 वयानंतर सुद्धा केस पांढरे म्हणजे बऱ्याच तिथून तर सुरुवात होते, पण तसे केससुद्धा या रेमेडीने पांढरे केस काळे नक्की होतात. तर बघा, त्यानंतर मी आवळा घातलं, माफ करा, त्यानंतर मी सुरुवातीला काय घातलं की डाळिंबाचे साल्टं, केळाचं साल्टं आणि त्यानंतर कढीपत्ता आणि आता मी बीटरूट घालते. अर्ध बीटरूट आपल्याला इथं किसून घालायचं आहे, हवं तर तुम्ही वाटूनसुद्धा घालू शकता. तर या सगळ्या वस्तू ज्या आहेत त्या केसांसाठी खूप जास्त फायदेशीर आहे हे मी सांगत होते. तर या पद्धतीनं किसून घाला किंवा वाटून घाला मिक्सरला. तर अर्ध बीटरूट साधारणतः मीडियम साईजचं अर्ध बीटरूट मी इथं घेत आहे आणि या पद्धतीनं किसून आपल्याला घालायचं आहे. तर बघा, कढीपत्त्याचं तेल वगैरे जे आहे ते सुद्धा मी शेअर केलेलं आहे. खूप साधी सोपी पद्धत असते, पण कढीपत्त्यामुळं तुमचा हेअरफॉल जो असतो तो स्टॉप होतो, त्यामुळं कढीपत्त्याचं तेल नक्की ट्राय करू शकता. बघा, बीटरूट घातलं अर्धं आणि त्यानंतर मी 2 ते 3 तास भिजवलेली मेथीदाणा जो असतो म्हणजे मेथी जी असते ती भिजवली होती आणि ती घातलेली आहे साधारणतः 1.5 चमचा. आणि फुगल्यानंतर ती जास्त होते, तुम्हाला इथं जास्त दिसत असेल पण ती पोहे खायच्या चमच्याने 1.5 चमचाच आहे. तर व्यवस्थित भिजलेली मेथी इथं घातलेली आहे, मेथीदाणा इथं घातलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला बाकीच्या वस्तूसुद्धा ॲड करायच्या आहेत. बघा, सगळ्या नॅचरल वस्तू आपण ॲड करतोय, कुठलंही केमिकल वगैरे यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. यानंतर साधारणतः 1.5 चमचा परत मी काय घालते तर चहा पावडर. चहा पावडरने सुद्धा आपले पांढरे केस काळे होण्यासाठी आणि आपले केस जे आहेत ते रिपेअर होण्यासाठी मदत होते. त्यानंतर इथं काय घालते परत मी, परत आपल्याला साधारणतः 1.5 चमचा काय घालायचे जवस, ज्या जवसाची आपण चटणी करतो, महाराष्ट्रामध्ये ती जवसाची चटणी फेमस आहे, ती जवस आपल्याला साधारणतः 1.5 चमचा घालायची आहे. तर जवस घातलेला आहे 1.5 चमचा. आणि त्यानंतर आपल्याला परत यामध्ये आवळा पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे फ्रेश आवळा असेल तर तो सुद्धा तुम्ही वाटून यामध्ये घालू शकता. वाटायचा आहे, मोटार कच्चा आवळा जो असतो तो वाटायचा, यामध्ये घालायचं. आणि साधारणतः यामध्ये मी अर्धा लिटर पाणी घातलेलं आहे. आणि व्यवस्थित याला काय करायचं आपल्याला, हे जे पाणी आहे अर्धा लिटर साधारणतः घातलं होतं, त्याच्या अर्ध्यातलं अर्धं झालं पाहिजे एवढं आपल्याला मीडियम गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. थोडासा वेळ नक्की लागेल, पण हे जे बनून तयार होणार आहे ते अप्रतिम असणार आहे. त्यामुळे तुम्हाला काय करायचं आहे, स्लो टू मीडियम गॅसवरती हे शिजवून घ्यायचं आहे. अर्ध्यातलं अर्ध म्हणजे पाव पाणी आपल्याला याचं करायचं आहे. तोपर्यंत आपल्याला हे कंटिन्यू शिजवत ठेवायचं आहे. बघा इथं आता तुम्हाला लक्षात येत आहे की ती हे घट्टसर झालेलं आहे, कारण की जवस आहे आणि जवसामुळं हे जे पाणी आहे ते थोडंसं चिकटसर होतं आणि तेच आपल्याला हवं आहे. तर बघा आता साधारणतः इथं मी 12 ते 13 मिनिट हे शिजवलेलं आहे, 14 ते 15 मिनिटसुद्धा लागू शकतात. आणि त्यानंतर हे या पद्धतीचं झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि त्यानंतर हे थंड व्हायला ठेवायचं आहे. हवं तर तुम्ही याला काय करू शकता, रात्रभरसुद्धा ठेवू शकता, जेणेकरून लोखंड आहे, आवळा आहे, यामुळे होतं काय की आयर्नचे जे गुण आहेत ते पूर्णपणे या जेलमध्ये, जेल म्हणू शकता किंवा ह्या पाण्यामध्ये उतरतात. त्यासाठी आपण हे रात्रभर असंच ठेवून टाकू आणि त्यानंतर सकाळी उठून आपल्याला पुढची स्टेप जी आहे ती करायची. आता इथंच ही जी रेमेडी आहे ती संपलेली नाही आहे, पुढची स्टेप आपल्याला करायची. बघा आता दुसऱ्या दिवशी सकाळची ही क्लिप आहे आणि त्यानंतर इथं हे असं बनलेलं आहे घट्टसर. आता आपल्याला काय करायचं, हे गाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथं वस्त्रगाळ करा किंवा मोठ्या गाळणीने म्हणजे चाळणीने चाळून घेऊ शकता किंवा गाळून घेऊ शकता, जे पण म्हणता ते. तर बघा हे व्यवस्थित चिकटसर झालेलं आहे आणि आता आपल्याला गाळून घ्यायचं आहे. आता इथं मी माझ्याकडे परवाच ऑनलाईन गाळण्या मागवलेल्या आहेत, चाळण्या मागवले. बरेच जण गाळणी म्हणतात, बरेच जण चाळणी म्हणतात, तुम्ही जे पण म्हणता ताईंनो ते ठीक आहे. तर आपल्या आपल्या भागामध्ये जो पण शब्द यूज करतात तो शब्द इथं तुम्ही यूज करू शकता. तर बघा, मी गाळण्या मागवलेल्या आहेत इथं या पद्धतीच्या आणि खूप या स्वस्तात मला मिळालेल्या आहेत. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, तुम्ही नक्की चेक करू शकता. या चहा शोधण्यासाठी किंवा बाकीच्या आपण ह्या अशा प्रकारच्या ज्या रेमेडी बनवतो त्यासाठी सुद्धा उपयुक्त आहेत आणि पीठ चाळण्यासाठी सुद्धा या चाळण्या उपयुक्त आहेत. आता बरेच ताई म्हणतील की अशा चाळणीने पीठ कोण चाळतं, जी सगळ्यात लास्टची गाळणी दिसते ताईनो त्यामध्ये भरपूर एक मोठा कप पीठ बसतं आणि त्याने तुम्ही पीठ चाळू शकता. या ज्या चाळण्या आहेत तुम्ही दुसऱ्या कोणत्याही वस्तूसाठी वापरा आणि जी खालची आहे ही जी चाळणी आहे ते पीठ चाळण्यासाठी तुम्ही यूज करू शकता. भरपूर म्हणजे अर्धा किलोच्या आसपास हे यामध्ये पीठ बसू शकतं. तर अशा पद्धतीने तुम्ही पीठ खूप सोप्या पद्धतीनं चाळू शकता. आता बघा, ते जे पाणी आहे मी याच मोठ्या चाळणीने चाळणार आहे आणि या गाळणीचा वापर मी यासाठी करणार आहे. आणि नंतर मग परत जेव्हा पण लागेल तेव्हा पीठ चाळण्यासाठी वगैरे सुद्धा मी याचा वापर करू शकते. तर बघा, या पद्धतीनं तुम्हाला हे व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे, गाळून घ्यायचं आहे आणि हे थोडंसं चिकटसर असल्यामुळं हा जो वरती चोथा राहणार आहे त्यामध्ये सुद्धा हे जे जेल टाईप आहे हे अडकून राहणार आहे. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे, हे दाबून दाबून पिळून काढायचं आहे. खूप जास्त खूप जास्त हे फायदेशीर, आपल्याला अजिबात वेस्ट करायचं नाही आहे. त्यामुळं हे व्यवस्थित या पद्धतीनं दाबून दाबून आपण सगळा ज्यूस जो आहे तो काढून घेऊ. साधारणतः हे जे पाणी आपल्याला मिळणार आहे एक कपभर, म्हणजे छोट्या कपाने चहा प्यायचा जो कप असतो ना त्या कपाने एक कप आपल्याला हे पाणी मिळणार आहे. आणि त्यानंतर हे गाळून घेतल्यानंतर हे अशा ज्या चाळण्या असतात, चाळण्या म्हणा कुठलेही भांडे असतात, तेव्हाच्या तेव्हा जर धुवून ठेवली तर यामध्ये या गाळणीमध्ये जे कण अडकलेले असतात ते पटकन निघतात. आणि जर तुम्ही वेळ लावला तर मग थोडासा वेळ होऊ शकतो, म्हणजे वेळ जर लावला तर मग ते थोडासा काढण्यासाठी तुम्हाला वेळ लागेल. त्यामुळं अशा चाळण्या कधी पण आपण वापरतो तेव्हा लगेच पटकन धुवून घ्यायच्या असतात. तर बघा, लगेच पटकन निघालं, हे फक्त पाण्यातून खंगाळून काढलं तर लगेच हे क्लीन नवीनसारखं झालं. आणि या चाळणीची जी लिंक आहे, तिन्हीच्या तिन्ही गाळणीची जी लिंक आहे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईन, तुम्ही चेक करू शकता ना, किंवा ॲमेझॉनवरती तुम्ही पाहू शकता, तिथं सुद्धा तुम्हाला अशा प्रकारच्या चाळण्या मिळतील. आता बघा, ही लोखंडाची कढई जी आपण पूर्वी वापरलेली आहे हे शिजवण्यासाठी, तीच परत आपल्याला काय करायचं आहे, धुवून घ्यायची आहे. आणि हे बघा, हे किती आता तुम्ही नुसतं एकदा जरी यामध्ये बोट बुडवलात ना तर लगेच तुमची नखं वगैरे काळी कुट्ट झालेली दिसणार आहेत आणि हे तुमच्या हातांना सुद्धा हा कलर लागणार आहे, बराच वेळ जाणार नाही, म्हणजे साबणाने जरी धुतला तर पटकन हे जाणारा कलर नाहीये. त्यासाठी हे नक्की ट्राय करू शकता. पांढरे जे केस आहे ते काळे नक्की होतात. तर बघा, हे आपलं पाणी जे आहे ते रेडी आहे, जेल जे आहे ते रेडी आहे. परत लोखंडाची कढई घेतलेली आहे आणि या लोखंडाच्या कढईमध्ये आपल्याला काय घालायचं आहे, मेहंदी घालायची. आणि इथं कोणती मेहंदी वापरायची आहे ते लक्षात ठेवा. इथं आपल्याला नुपूर मेहंदी किंवा गणपती छाप मेहंदी किंवा पतंजलीची नॅचरल मेहंदी तुम्ही इथं यूज करू शकता. कोणतीही नॅचरल मेहंदी यूज करू शकता, पण त्यामध्ये अजिबात केमिकल असता कामा नये. केमिकलवाली मेहंदी जर तुम्ही वापरला तर परत तुम्हाला दुष्परिणाम होऊ शकतात. त्यामुळं नक्की नीट त्या मेहंदी संदर्भात माहिती घेऊनच ती मेहंदी वापरायची आपल्याला. आणि आपण गरजेनुसार मेहंदी घेतलेली आहे, तुम्हाला जेवढी आवश्यकता आहे तेवढी मेहंदी घ्या आणि त्यानंतर हे पाणी घालत घालत आपल्याला काय करायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला गाठी राहिल्या तर राहू द्या, नंतर जेव्हा दोन दोन तासाला आपण मिक्स करत जातो याला तेव्हा या गाठी सगळ्या फुटणार आहेत. त्यामुळे एवढं काय पहिल्याच वेळेस गाठी फुटल्या पाहिजे असं काही नाही आहे. तर हे साधारणतः आपल्याला किती तास भिजवायचं आहे, तर साधारणतः आपल्याला 16 ते 18 किंवा 24 तास तुम्ही भिजत यामध्ये ठेवू शकता. या मेहंदीला काळा कुट्ट कलर येईल आणि त्यानंतर ही जी मेहंदी आहे तुम्ही जेव्हा केसाला लावाल तेव्हा तुम्हाला तुमच्या केसांनासुद्धा काळा कुट्ट रंग येणार आहे. अशा पद्धतीनं आता ही मेहंदी जी आहे ती तयार आहे. फक्त आपल्याला 2-2 तासाला हे हलवत राहायचं आहे. जर झोपीमध्ये असाल म्हणजे रात्रीच्या वेळेस तुम्ही ठीक आहे नका हलवू, पण सकाळी उठल्या उठल्या ह्याला हलवत राहा आणि प्रत्येक 2 तासाला हे हलवायचं आहे. बुरशी वगैरे अजिबात येणार नाही आहे. आणि त्यानंतर तुम्ही ही मेहंदी जी आहे ती लावून घेऊ शकता. तर अशा पद्धतीने हे संपूर्ण नक्की फॉलो करा, तुमचे पांढरे केस काळे नक्की होतील. आणि हा जो व्हिडिओ आहे तो आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करून नक्की ठेवा. मी अशा प्रकारचे व्हिडिओ जे आहेत ते ताईंनो घेऊन येत असते. हा जो व्हिडिओ आहे तो बनवायला थोडीशी मेहनत नक्कीच लागते, त्यामुळं ताईंनो अजिबात व्हिडिओला लाईक न करता जात जाऊ नका. आणि जर तुम्हाला वाटलं की यामध्ये काहीतरी सुधारणा हवी तीसुद्धा कमेंट करून मला नक्की सांगत जा.